हॅलो, मी प्रिया. मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण काही किचन टिप्स बघणार आहोत. तर स्मार्ट गृहिणींसाठी काही स्मार्ट महत्त्वाच्या किचन टिप्स ज्या सगळ्यांना माहीत असल्याच पाहिजे, म्हणजे कामंसुद्धा फास्ट होणार आणि जेवणसुद्धा चविष्ट होणार. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. टीप नंबर 1, घी घरच्या घरी बनवणार असाल तर मलाई साठवण्यासाठी त्या डब्यामध्ये खाली दह्याचा थर लावावा, मग मलाई तुम्ही 1 ते 1.5 महिन्यापर्यंत फ्रीजमध्ये साठवू शकता. टीप नंबर 2, किचन ओटा किंवा गॅस पुसण्यासाठी डिशवॉशर लिक्विड, खाण्याचा सोडा, पाणी आणि मीठ यांचा मिश्रण एकत्र केल्याने जुने डाग घालवण्यासाठी देखील उपयोग होतो. टीप नंबर 3, ओला नारळ तुम्ही किसून फ्रीजमध्ये 1 ते 1.5 महिन्यापर्यंत ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये 5 दिवसापर्यंत स्टोअर करू शकता. टीप नंबर 4, टोमॅटो लवकर शिजण्यासाठी टोमॅटो घातल्यानंतर लगेचच मीठ घालावा. टीप नंबर 5, पुरीचे कणिक मळताना त्यामध्ये मीठ, कडकडीत तेलाचे मोहन आणि ओवा टाकल्याने पुऱ्या एकसारख्या फुगल्या जातात आणि चवीलाही खूप छान लागतात. टीप नंबर 6, डोशासाठी चटणी बनवताना त्यामध्ये चिंच किंवा लिंबाचा रस नक्की घाला, त्यांनी अगदी बाहेर मिळणाऱ्या चटणीसारखी चव येते. टीप नंबर 7, लसूण जास्त प्रमाणात सोलायचे असतील तर पाकळ्या तव्यावरती परतून घ्याव्यात आणि पाण्यामध्ये टाकाव्यात, म्हणजे साळ पटकन निघते. टीप नंबर 8, हिरवी मिरची जास्त दिवस टिकण्यासाठी त्याची देठ काढून स्टोअर करावीत. टीप नंबर 9, भेंडीची भाजी बनवताना त्यामध्ये थोडा लिंबाचा रस घालावा, म्हणजे भाजी चिकट होत नाही आणि चवीलाही छान लागते. टीप नंबर 10, भाजी खारट झाली असेल तर त्यामध्ये गव्हाचे पीठ भिजवून एक पातळ गोळी करून टाकावी, म्हणजे भाजीतला खारटपणा पीठ शोषून घेतो. टीप नंबर 11, मसाले जास्त काळ टिकवण्यासाठी त्यामध्ये थोडं मीठ घालून ठेवावे, म्हणजे त्यांना जाळी लागत नाही. टीप नंबर 12, शिरा बनवताना रवा संपूर्ण शिजल्यानंतर शेवटी साखर आणि इलायची पावडर घालावी, म्हणजेच शिरा सुटसुटीत आणि चविष्टही होतो. टीप नंबर 13, डोशासाठी तांदूळ आणि डाळ भिजत घालताना त्यामध्ये मेथीचे दाणेसुद्धा घालावेत, म्हणजे पीठ लवकर फर्मेंट होतो आणि डोसा चवीलाही छान लागतो. आणि नवनवीन टिप्स माहीत करण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
टीप नंबर 14, उडद पापड असलेल्या डब्यामध्ये मेथीचे दाणे घालावेत, म्हणजे पापड खराब होत नाहीत किंवा त्यांना कीड लागत नाही. टीप नंबर 15, ढोकळ्यासाठी पुदिन्याची चटणी करताना चटणीला जाडसरपणा येण्यासाठी शेव किंवा ढोकळ्याचे तुकडे टाकावेत आणि चटणीचा रंग हिरवागार राहण्यासाठी बर्फाचे तुकडे किंवा फ्रीजमधलं पाणी वापरावे. टीप नंबर 16, काजू बदाम किंवा इतर ड्रायफ्रूट्स खराब होऊ नये म्हणून डब्यामध्ये लवंग टाकून ठेवावे. टीप नंबर 17, साबुदाणा खिचडी चवदार होण्यासाठी साबुदाणा भिजत घालताना त्यामध्ये मीठ टाकावे आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करताना त्यामध्ये मिरचीसुद्धा घालावी. आणि टिप्स आवडल्या असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन येणाऱ्या व्हिडिओचीसुद्धा नोटिफिकेशन मिळेल. Thank you for watching.